तसं नाही, तसं नाही. मागला घरमा इंग्लिश कुत्र बांधलेले आम्ही त्यांगत
बाई रानडुक्कर नगद देखील राहणार बाप तो.
मागे कुत्र बांधलेले म्हणत.
बरं चला, काय सांगा लवकर.
हा हा भांडा भांडा लिहिली.
का बर?
हा तू फक्त स्वयंपाक बनवा ना आमना.
बरं तुम्ही बघता ना काम करा ना,
कडे
काय
स्वयंपाक नाही जेवण खावा ना.
तू बोलू नको कडे शांत बस.
कडे जावा नाही,
अय आगा रे, अय रानडुक्कर.
कडे जावा नाही आपले,
अ चष्मीस अंकल खाली करते, खाली कर. अय जाऊ बरं.
हा या काय परत घर नाही येऊ देवत गाड्या माले.
नाही नाही नाही, त्याबद्दल टेन्शन नको लिहू तू. तुला आम्ही काहीच करू देऊ, ते बट्ट करली सुद्धा आम्ही, तू काय टेन्शन नाही इथला.
नाही नाही, एक काम कर ना, सुनता कट टाक ना म्हणे. मी काय म्हणाय मुंबईले.
कडे जाणार आहे पण मुंबईले माले बी ये ना पण
हा मा मा फक्त अन्न स्वयंपाक बनाय द्यावा ना.
स्वयंपाक तर बनणार सू, पण फुकट नाही बनवणार. फुकट बनणार तर तुमने कवाडू का माले बी पैसा लागतील.
पैसा बोल, पैसा बोल, पैसा रे, पैसा रे, किती लागतात पैसा? मला वाटतं खिसामाच गाला म्हणतो मी.
याने तर बडं बारदान मोके कट टाका.
नाही, मला वाटतं मी खिसामाच गाला म्हणता. पैसा रे अण्णा,
हा काय तडे
पैसा
सुरू
चोर खिसा मधला
जास्त मधमा नको ठेवत जाऊ, उंदर जडा मारतात मग.
रुपया एक हजार रुपये देसू आणि तीन टाइम करसू
हा काय
काय
जेवण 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 जेवण.
बैल ना जात नाही रे बाबा उभी. हा नानभू
पाच हजार रुपये देसू, पाच हजार. किती?
पैसा वाढ राहणार, पैसा वाढ राहणार, ओ
पाच हजार.
डायरेक्ट पाच ना जागावर
पैसा वाढ राहणार ना मग.
मायला पैसा वाढ.
हा
हा हा हा
पाच हजार रुपये देसू, चार सोय करसू जेवण जोरमा.
काय कुत्रान जात ना तर काय राही ना तुम्हाला. होय मागे नानभू एकने हजार रुपये दिनात, एकने पाच हजार दिनात, तू काय दिशी महिना ना?
मी गरीब माणूस आहे, मी गरीब घर नाही हो.
हा हा घरी घरी
मी माझी माय भाकरी मागे सांगा तो मला पोट भरत.
हा ना हा
मी गरीब आहे. एकने पाच हजार दिला, एक हजार रुपये दिला, पाचशे रुपये देसो.
हा हा
मी गरीब आहे,
पाचशे वरचढी बोलवतो खाली उतरी हो ना.
पाचशे रुपये देसो. हा देख, मी पहिले बोलत रे, कमी काच नाही, काही टेन्शन नाही.
नाही तर कमी घालतो.
हा हा पाचशे
मी गरीब करणार पोरगा आहे, पाचशे रुपये देसो, पाचशे रुपये देसो.
हा
पण बोग ना मग तोंड गाली खासू.
म्हणा आता वाकडा आहेत ना, आता होतात नाही वर. अरे आता होतत नाही.
आजच साहेब
या याले ना याला बघून बिगून धावसं नको बरं, बट तोंड घाल देतो हो.
मला चाटीसन का सवय.
ते त्यांना भांडायला नाही सांगा भांडा.
हो अक्का बा
मला भांडा मी गाण करतो का?
बट्ट होईल जायचे बटा तुमच्याकडे शे कोल्लं जेवण श्यामनावाला. चला गुण आहे चला लवकर.
चला अरे भो उचलतं त्या भांडाले तर चालतं टिटीट बुर्र
चालेल.
तुले ना बाई माणूस ना काम राहणार.
नाही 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 बाई कमी जात.
हो चालल्या रे मी बटेल रे.
अरे बाईने जात कसं आहे ना आपण जात. चालेल रे भाऊ.
मी बेकार घाबरत
बटेल एका नंबर राहिले काय माहिती.
अरे मी बेकार घाबरत आहे.
अरे बाई मधला.
तू तू बी असणार
अरे पुढे बाईक बटास का रे बाईला मागे बटाला दिले पुढे बटाला दिले कॅबिनवर
मागे बटवा मन मागे बट.
मागे बटा वहिनी मागे बटा तुम्ही
हा
फक्त ब्रेक नको मारतो
नाही ब्रेक मारताच पुढे सिलेक्शन तू.
चल चालू.
हा करू.
हा
हम्म हम्म
ए आहे पैसे रे गाडीने गाडीने आहे पैसे ना
गाडीने आईल नी फेक मन जाईल निंग्य.
मग चला चला बटा
आई मन मायन टेसन.
हो मनमाने ठेशन मनमाने ठेशन
हा हा मनमाड हा चाळीसगाव हा दुया हा
काय काय अरे नका अंग होणार रे
नाही हो रेल्वे आल राहिली.
आलास काय हो हो मरी माना भग आय उन्हा पुन्हा हो सकाळी मग काय खावाय गे संध्या सकाळी मटण खा आपलं संध्याकाळी मटण खावाय गे दूध वाले दूध होतं ठेसा होतं आणि तरी तुला आता काय तुला डबल ठेवू का बुलगड मग नाही मुंबई हो बापरे मुंबई मा बापरे एस टीवर एस टी बलात्कार
आई ना बुर्जर नाही आई ना मुंबई हो बा अचंबा हो जख मारायला बलात्कार डबल तालनी आहे ती.
म्हणजे आता डबल डबल काय घ्या
अचंबा त्या पोऱ्यान गानमा सायकल अटकी.
नुसता तंगड्या चटकी राहिला तो मायनन कधी.
अरे तो शाळामध्ये ना सायकल बसेलेस.
मला वाटलं म्हणतं गानमा सायकल आणखी.
मी काय म्हणत, पहिले फोटो बा, पहिले खावाने सोय करू.
हा नंतर मी बाबा. हा एक काम करा, हा तुम्ही सरपणला या.
सरपण म्हणजे साप
सापणी हो लाकडं.
मग लाकूड लयू का?
हा हा भाऊ तू खालती दे, ते खालती दे. होय ते नाव. हा नुसतं खाली ठेव. लगेच बिलगाना मागे येतो.
अरे मग तू आणलाय ना
हा तू एक काम कर, तू पाणी भरलंय हो. हा तू एक काम कर, तू दयन लई ये. दयन
हो ना.
ते दयन कोण रास
बापरे, एकटा झाला ना.
नाही ना, इल बिली जाय ना संगे.
हा
ए एकटाचे. देख कोणी काळे लेवाल घे, कोणी पाणी लेवाल घे, एक जण दयन लेवाल घ्या मी जास आणि बाजारना भाजीपाला करील.
मग चालेल.
हो हां अरे तू आहे धर्मशाळा आहे, अरे सवारी गिवारी ले हो, झाडू बिडू मारले आणि बस तू, आम्ही म्हणून लगेच हो.
भाभी आले आले. काय नवरा करी वाटणार तुम्ही? दारू बेस ना तो, दारू बेस ना माळकरी आहे रे, माळकरी आहे.
हा दहा रुपयेच तो फिटाड,
येत नाही दारू, मी दारू चालत नाही मला.
तो फिटाड आहे दहा रुपये.
आणि मी चांगलं करस, कोणता बी कामे चांगलाच करस मी.
काय
अहो पीस आणि पिरास मी तर पाहुणे आई लाकूड ना कोणता तुला मग घालू?
हा
कोणता चुला मग घालू
अरे म्हणतो ऊन आणि चूल आहे ना, म्हणतो ऊन मग घालू का चूल मग घालू म्हणतो.
नको, चुलनं तोंड पोट टाकशील तू. खाल ठेव ना. काय ही बी लागणार झालं मन मागे काय माहिती. बाई अवघा उचलता उचलता मर नाही हो.
वहिनी
बोला भाऊजी.
वहिनी पाणी आणलंय, कोणच्या नाही टाकू?
हा
कोणता नयामा टाकलाय ना हो, नया कोणता नयामा टाकलाय ना. हा ठेव ठेव खाले. बाई ना उपाडी ते तुझ्या सांगाले. बाई वांदरच दिशी राहणार आता.
काय एवढा शरमाय राहणार तुम्ही भाऊजी?
लाज वाटेल रे मला.
कसा नाही लाज वाट राहणार.
बाई केले म्हणे कधी मला कच माझं वय ना.
काय काय भाऊजी, आणा का पीठ?
पीठ आण म्हणत,
हा
कोणता डबा मग घालू?
चालू ठेव खाले, ठेव खाले.
म्हणजे का भाऊ
अय स्वयंपाक होई का?
स्वयंपाक नाही हो.
हा चला बसा जेवण ले.
ए दादा भूक लागली रे, पोट भूक लागली.
अय बर
तुम्ही वाडा तुम्ही.
नाही वा बाईनं काम राहत ना देवाला.
नाही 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 नाही, मला थोडी काम आहे, ते तुम्हाला काम आहे.
वाढवा हो थोडी ओ कदडी वाढ पैसा फुकट नाही का झालो का रे झालं वाढ खाऊ फुकटा पैसा आहे का झालो?
बाई रुपया देईल नाही काही इज्जत लिहा ना कामी करा ना हो.
नाही पैसा आहे, पैसा बोलत म्हणून थोडं बोलत वाढा ना फुकट आहे का का हो तू बाई तुम्ही
तू वटे नटक्या पैसा दिला का रे तू नटक्या?
हा थांबा थांबा वा वाढी होती. हा चाल ना उठ जाय बरं फोट टाकू डायरेक्ट.
नाही रे मला खरं ना बाई तुम्ही खावाने सवयचे ना म्हणतो बहिणी सगळे दोन घाल शिवाय खावा
नाही काय नको खाऊ, कमी खायला लागीस तर लगेच चिर लगेच चिरकाल पैसे तू.
अरे बाई मन मग पाप आहे रे बाप पाहिजे काही
हा बापरे तू साधा पुण्यात नाही का? हा एक काम करा, पहिले वरण काम मोडल्या तर
हा देखो काय तर वरण धामीन कराय वरण धामीन दे पहिले कधी
खड्ड कोरल्या ना.
अरे काही भात दे ना तर काही पोळ्या दे.
हा हा पहिले भात टाक देऊ का?
हा हा
पतवायनी काही गरज नाही ना.
काय करायची बरं पाट्या चांगल्याच आपल्या पाट्या पुशेले.
हा बुझेल का?
हा
हा भात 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 चावल.
ओय ओ तुम्ही बाय ना फोन वा तुम्ही पण ऐकून तोड टाकतो ना तुला इटला इटला जायचे इटला भेदभाव करत आमना मा आमले भात दिला ना आणि त्याला एक चावल दिला ना मला म्हणजे तुळशी चावल तुळशी दे मला तुळशी इडली इडली चावल दे.
तसं नाही, ती ना एम पी मधली ती हिंदी भाषा समजा
असं आहे का भाभी? तू उधर वो नहीं देखा भाभी तो वो नहीं दिया मैं भी आता ना है मैं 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 भी कहता एमपी में पहले दो चार वर्ष होता मैं मैं उधर है ना एमपी में बुढ़ी वाले के
नाही का बरं हिंदी भाषा इज्जत राय ना तू. शांत बटन जरासा
जाऊ दे
चावल जेवाय गेलता.
मग काय आहे वर हा वर
वरण आहे ना, हा वरण वरण वरण.
ओ माल भी तो डालना थोड़ा माल भी डालना तिने डालना ना माल भी डाल तिने काय डाला ना निसता.
तसं नाही रे येडा भाऊ, तुला सांगा ना ती एम पी मधली आहे.
हा अरे हा वो झाली भाभी तुम्हाला झाली ना मी आता नाही नाही जाऊ दे काही येत नाही मला.
हा हा वांगण भाजी, वांगण भाजी, वांगण भाजी.
बापरे, मस्त आहे वांगण.
आई बेंगन.
अरे नाही रे, होय. देणार रे मला बी वांग वेंगण काय वंगण वंगण का काय काय?
बालवीरा, काय बोलायला बाहेर तुले?
गेले आपू काय पस्तावा होणार मागे तो
अरे बरोबर आहे ना मग रे, आता का भेदभाव करा ना तू.
कसा?
आमले बे वांग आणि तिले डेंगण,
हा.
होय.
मला बी एक डेंगण दे.
तसं नाही येडा भाऊ. अरे ती एम पी मधली आहे ना, ती तिले वांग समजावू नये म्हणीसन बेंगन बेंगन
अरे बाबा धनी हो. तुझको है ना हिंदी बात ये थी कि तेरे को वो वो भाई है ना, वो बतानी वो उसको है ना हिंदी भाषा ये थी अरे उसको है ना अपनी भाषा यू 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 नहीं करती.
वतानी येती
हम्म, मेरे को
नाही. तू नको इज्जत लिहू गड्या तिने.
बसू क्या मग?
हा
हाँ चला शिरगाव रे बाई ना.
आणि तुपनी जा तुझ्या काय बोलला होई सांगा रे तू तुला मी देऊ का तुपनी
काही गोडी बिडी करेल का ना मग रागवणार ना तू काय धारका दिला ना तू.
रागो ना कसा? तसं नाही. एक आत्मा वरण वगैरे आहे, हा, दुसरा आत्मा बात नाही.
हा हा
हा? मग तुपनी बाडी कंबरले बांधिले ना, देऊ एक फेर फिराई.
नको नको बसा मग. रावणा रावणा रात गंभीर केले, सीता सारखे रत्न चोरून नेले, सीता सारखे रत्न तुला पचेना, चौदा गाजर चौदा चौकडी राज्य तुला मिळेना.
बोला हेलिकॉप्टर महाराज.
अरे मनात रुसला पापड फुगला कुल्लई गाव. बोला बारे अजून शिल्लक बोला ना बारे मी अजून इथला मच्छर भेटी गेला गेल.
मग म्हणते खाई येऊ द्या, ते काय बडबड चालू आहे.
मनात रुसला पापड फुगला कुल्लई घाबरली, मनात फुगला काक मनात फुगला
कळलं तरी उठला.
पापड. ते वरून उडी जाऊ ना. हा म्हण
मन मन अरे महाराज.
माले बी श्लोक मन दे रे.
हा मन मन.
अरे हिसकी रे हिसकी, आवाजाची हिसकी.
अरे तुझी का धावाई
दिसकी.
काय काय
जेवण भारी होईना. समोर टपरी आहे, जाऊन पान सिगरेट घेतो आपण. चालू.
काय एक पान पान पिऊत ना सिगरेट खाऊत. हा पान खाऊ.
काय जेवण जाय भो एक बी घास नाही.
याकडे घे.
हा तू एक काम कर, या भांडा कुंडा आवरले, भांडा कुंड धुई टाक.
काय?
हा, त्या कोणी चहा प्यावाले घे, कोणी पान खावाले घे. हा, मी बी जास आणि अं, चहा पाणी पियस. हो.
मी भांडा जावाना पैसा लिहिलेत का? भांडा जावाना पैसा लिहिलेत का? भांडा तू दोषी.
नाही व बाईना काम राहत ना तेव्हा.
नाही सांगा मी भांडा लावा नाही मी भांडा लावना पैसा लिहिलेत का? पैसे लावा सांगा ना, खाता कसं आहे नाही तुम्ही जा.
हो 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 नानभू बाई त्याला खायसन चिंग चिंगा सुटी राहणार बा.
कॅन्सर आहे बोलतो आपला गावामध्ये.
नको रे, नको रे, त्याला नको मारू रे, त्याला नको मारू रे. त्या गरीब पोरगा आहे ना तो, तो आपल्या मस्त संगीत भरसतो आपले आपल्या आपल्या मागून संगीत भरसतो आपले.
हा मागून संगीत बरं.
हा
एखादी कुत्रा लखवानी होईल आता.
हा मी काय म्हणस, हा जेवण कसं काय झालं?
जेवण भारी होतं. वा वा, एकच नंबर.
हा काय कोण वहिनी ना आतले सवाल
वहिनी वहिनीना काय देख ना, वहिनी देखील ना आपण हातने चव खायला ना.
काय तनुच तनुच तर दे केले.
नाही, चव देखील ना हातने.
हा या भांडा कोण तुई भांडा
काय आ, तुझी काय ना.
बाई आणि ते चिर आरण कट्टा का म्हणा आलो.
बाहुबली, मी बाहुबली.
तेवढाच जमते मापात.
टाकायला मालका नाव टाकील दिसत आता.
काही नाही देवा तुझ्या साडी नाही दिली ना जाईल.
पाहुणे येतो नाव लागली तुम्ही बरोबर.
अहो, जाऊ द्या भाऊजी, माझ्या तोंडाकडे बघा आता.
वहिनी, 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 मी तुमच्याकडे जगीचं ना थंडा काढू येतात नाही तर काय सांगू तुमचं मग.
जाऊ दे.
नाही तर मरी जावं.